नमस्कार मित्रांनो, मी राऊत सर, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ, तसेच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी आणि जिल्हा परिषद महाभरती या पुस्तकांचे लेखक. तुम्हा सर्वांचं आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आणि जर तुम्ही नवे असाल तर प्रथम व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि जर व्हिडिओ आवडला तर प्रत्येकाला शेअर नक्की करा. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट बघणार आहोत, ती म्हणजे आता tait दोन हजार पंचवीसची जाहिरात पुढे येणार आहे. बघा, त्या फाईलवर आपले वर्तमान शिक्षण मंत्री दादा भुसे यांची सहीसुद्धा झालेली आहे. पण जाहिरात येण्यापूर्वी काही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक अभियोग्यता धारकाला शेअर करा. नाहीतर जी दोन हजार सतराची tait आहे आणि बावीसची टेट आहे ह्याच परीक्षांसारखी गत झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे एकंदरीत परीक्षा देऊनही जे विद्यार्थ्यांना आतापर्यंत जे विद्यार्थ्यांचे हाल झाले, म्हणजे एका वाक्यामध्ये परीक्षा देऊन काही फायदा होणार नाही. मग जाहिरात येण्यापूर्वी कोणते मुद्दे महत्त्वाचे आहे, काय महत्त्वाचं आहे, हे या व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन करणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सर्वांना शेअर नक्की करा. बघा, तत्पूर्वी एक महत्त्वाची गोष्ट, थर्ड टेट दोन हजार पंचवीस, tait दोन हजार पंचवीस यासाठी आपण Guruji batch two point zero launch केलेली आहे. सर्वोत्तम आणि दर्जेदार एज्युकेशन महाराष्ट्रातल्या प्रत्येक अभियोग्यता धारकाला घेता यावं त्यासाठी आपण ninety five percent plus off या ठिकाणी ठेवत आहोत. बघा, दोन हजार बावीसमध्ये आपल्या अकॅडमीचा महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाचा रिझल्ट एक हजार सत्तावीस प्लस विद्यार्थ्यांची आपल्या क्लासमधून निवड झालेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषयांचे नियमित लाईव्ह लेक्चर, सोबत तेच रेकॉर्ड लेक्चर, सर्व विषयांच्या संपूर्ण notes, e books, P D F, मोफत test series, sub topic wise, topic wise आणि संपूर्ण पेपर असे पन्नास टेस्ट पेपर, पन्नास सोल्युशन पेपर आणि डेली टेस्ट सिरीज तुम्हाला मिळतील. मागील वर्षीचे झालेले सर्व वर्षींचे सराव पेपर मिळेल. व्हिडिओ तुम्हाला डाउनलोड करता येईल, ऑफलाईन बघता येईल. तीनशे पासष्ट दिवसांचा कालावधी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपण प्रत्येक मुद्दा विस्ताराने बघणार आहोत, हे लक्षात घ्या. ही जाहिरात तर येणार आहे, नक्कीच तुम्हाला कोणी काहीही निगेटिव्ह सांगत असेल की असे आहे तसे आहे, त्या गोष्टीकडे साफ दुर्लक्ष करा. दोन हजार बावीसच्या वेळेस सुद्धा प्रचंड नकारात्मक ऊर्जा भरलेला वर्ग होता, पण तुम्हाला माहिती आहे दोन हजार सतराची भरतीही सुरू आहे, दोन हजार बावीसचीही सुरू आहे आणि आता त्याचप्रमाणे दोन हजार पंचवीसची सुद्धा जाहिरात येऊन धडकेल. म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगतो की गव्हर्नमेंटला फाईल पास करायला आणि नोटिफिकेशन द्यायला काहीच वेळ लागणार नाही, पण अभ्यासाला मात्र वेळ लागतो. म्हणून लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, ॲप डाउनलोड करा, बॅच परचेस करा, अभ्यास सुरू करा आणि पुढे यशाचे भागीदार व्हा. बघा, आता जाहिरात येण्यापूर्वी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, हे लक्षात घ्या. बघा, आता एक भरती प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय दुसरी नवीन भरती प्रक्रिया सुरू करण्यात येऊ नये हा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे दोन हजार सतरा आणि दोन हजार बावीसच्या टेटचा पूर्णपणे भरती कंप्लीट झाल्याशिवाय म्हणजे दोन हजार पंचवीसची भरती प्रक्रिया पूर्ण होऊ नये यासाठी महाराष्ट्रातील तमाम संघटना, अभियोग्यता धारक या सर्वांनी मिळून एकीने प्रयत्न करणे हा मुद्दा फार गरजेचा आहे. त्याच्यानंतर बघा, इथे उदाहरणार्थ बघा दोन हजार सतराची भरती, दोन हजार बावीसची भरती सुरू आहे, त्यामध्ये दोन हजार पंचवीसला सुद्धा मंजुरी मिळाली. म्हणजे एक लक्षात घ्या, दोन हजार सतराची भरती व दोन हजार बावीसच्या दुसऱ्या टप्प्यातील सेकंड फेज शिक्षक भरती प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय थर्ड टेट एक्झाम नोटिफिकेशन येऊ नये यासाठी आपण थोडेसे प्रयत्न करणं जरुरी आहे. म्हणजे नोटिफिकेशन येऊ नये याचा अर्थ वेगळा घेऊ नका, नोटिफिकेशन आलीच पाहिजे, थर्ड टेट झालीच पाहिजे, पण त्यापूर्वी तात्काळ लक्षात घ्या, अत्यंत जलद गतीने आपली दोन हजार सतराची उर्वरित भरती, दोन हजार बावीसची उर्वरित भरती म्हणजे सेकंड फेज हे पूर्ण होणे जरुरी आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यासाठी ती पूर्ण करून घेऊन नंतर दोन हजार पंचवीस थर्ड टेटची नोटिफिकेशन अपेक्षित आहे, हे लक्षात घ्या. दोन हजार सतराच्या भरतीला आठ वर्ष म्हणजे पंचवीस सुरू झालं. बघा, सतरा आणि आठ आपण काय म्हणू पंचवीस, व दोन हजार बावीसच्या भरतीला दादांनो आता तिसरं वर्ष सुरू आहे. म्हणजे एवढी रेंगाळणारी, एवढी दुर्लक्षित, एवढी मंदगतीनं आणि एवढी अभियोग्यता धारकांना त्रास देणारी एकमेव जगातील सरपटत चालणारी भरती म्हणजे ही शिक्षक भरती आहे. आणि तसंच पुन्हा या थर्ड टेटच्या वेळेस, टेट दोन हजार पंचवीसच्या वेळेस होऊ नये म्हणून दोन हजार सतराची आणि दोन हजार बावीसची भरती पहिल्यांदा पूर्ण व्हावी हा या ठिकाणी उद्देश आहे. परीक्षा घेऊन निकाल लावण्याच्या तारख, आता एक महत्त्वाची गोष्ट, आता बघा जगातली पुन्हा अशी एकमेव भरती की पहिल्यांदा परीक्षा घेऊन घ्यायच्या, जागा किती आहे ते निश्चित नाही, कोणत्या प्रवर्गाला किती ते निश्चित नाही, नंतर बसा भांडत दोन दोन तीन तीन चार चार वर्षे, सतरापासून तर पंचवीस पर्यंत म्हणजे आठ वर्षे, तसं होता कामा नये हे लक्षात घ्या. परीक्षा घेऊन निकाल लावण्याच्या तारखेपर्यंत, बघा मी व्यवस्थित बोलतोय, लक्षात घ्या. आणि तुम्ही सुद्धा कमेंट करताना नीट करायचं, कारण मी गांधीजी वाचले आहे, गांधीजी समजून घेतले आहे, तर भगतसिंग सुद्धा समजून घेतलेले आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, तुम्ही जशी कमेंट व्हिडिओला कराल तर तसं प्रत्युत्तर तुम्हाला मिळेल, हे लक्षात घ्या. परीक्षा घेऊन निकाल लावण्याच्या तारखेपर्यंतच्या संपूर्ण महाराष्ट्रातील शासकीय व खाजगी शिक्षण संस्थांमध्ये एकूण रिक्त जागांचा तपशील तयार करावा. पहिल्यांदा म्हणजे परीक्षा घेऊन घ्यायची मग जागा अपलोड करायच्या, हे असं नाटक किमान या भरतीमध्ये झालं नाही पाहिजे, हे लक्षात घ्या. हे नाटक ह्या भरतीमध्ये झालं नाही पाहिजे. म्हणून तमाम अभियोग्यता धारक संघटना आहे, बी एड बी एड संघटना आहे, त्या सगळ्यांना नम्र विनंती आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या अभियोग्यता धारकातर्फे, ह्या गोष्टीसाठी आधी प्रयत्न करा, म्हणजे पुढची आंदोलनं आणि बाकी जी सर्कस आहे म्हणजे एवढी मेहनत पुढची तुमची अलीकडे वाचेल, हा महत्त्वाचा मुद्दा. आणि त्यासाठी मी, माझी अकॅडमी आणि मला जोडलेले सगळे अभियोग्यता धारक या सर्वांचा तुम्हाला फुल सपोर्ट आहे, हे लक्षात घ्या. परीक्षा घेऊन निकाल लावण्याच्या तारखेपर्यंतच्या संपूर्ण महाराष्ट्रातील शासकीय व खाजगी संस्थांमध्ये एकूण रिक्त जागांचा तपशील तयार करणे गरजेचे आहे. त्या जागांची बिंदू नामावली, रोस्टर अपडेट करावं. नंतर नाटकं, तिथं बिंदू नामावली म्हणजे अपडेट नाही, रोस्टर अपडेट नाही, म्हणून दहा टक्के जागा ठेवतो आणि त्या दहा टक्के जागासाठी दोन दोन तीन तीन वर्ष आम्ही अभियोग्यता धारकांना लोंबकळवतो. तर ह्या गोष्टी अत्यंत चुकीच्या आहे, हे लक्षात घ्या. जाहिरातीमध्ये प्रत्येक प्रवर्गानुसार, जिल्ह्यानुसार, विषयानुसार किती जागा आहे ह्याची माहिती असणं जरुरी आहे. जसं इतर सर्व शासकीय भरतीमध्ये प्रत्येक भरतीमध्ये एक एक जाहिराती म्हणजे एकेका पदाचं सुद्धा क्लेरिफिकेशन असतं, तसं या शिक्षक भरतीच्या प्रोसेसमध्ये सुद्धा प्रत्येक पदाचं क्लेरिफिकेशन असणे हे अत्यंत गरजेचे आहे. आणि शक्य असल्यास तालुका, गाव, शाळेचे नाव इत्यादी माहिती सुद्धा त्या जाहिरातीमध्ये डिटेल्स असली ती सुद्धा आपल्याला अपेक्षित आहे. भले जाहिरात आठ दिवस लेट आली तरीही चालेल. वरील बाबी निश्चित केल्याच्या नंतरच TET three, third TET दोन हजार पंचवीस टेटची जाहिरात यावी असं माझं वैयक्तिक मत आहे. लक्षात घ्या. परीक्षेनंतरची प्रक्रिया अतिशय जलद गतीने पार पडावी, लाज वाटली पाहिजे प्रशासनाला, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. सतरा पासून तर पंचवीस पर्यंत भरती चालते. दोन हजार बावीस ला लागलेला रिझल्ट जे पहिल्या लिस्टमध्ये लागले त्यांना वर्ष होऊन गेलं, आता तेरावा महिना सुरू झालेला आहे, समजून घ्या, तेरावा महिना सुरू झालेला आहे आणि सेकंड फेज आणखी होत नाही, म्हणून परीक्षेनंतरची प्रक्रिया अतिशय जलद गतीने पार पडणे हे गरजेचे आहे. अगोदरच परीक्षा खूप मोठ्या अंतराने होतात, सतरा नंतर काय म्हणून सांगा बावीस मध्ये, बावीस नंतर पंचवीस मध्ये विद्यार्थी एज बार होतात. म्हणजे कल्पना करा, स्वतःचं शिक्षण संपला संपवायला D Ed B Ed M A पर्यंत, डी एड बी एड मास्टरीपर्यंत वयाची तिशी ओलांडून जाते.
लक्षात घ्या, सरकारला शासनाला समजणं गरजेचं आहे. म्हणजे डीएड बीएड मास्टरी होईपर्यंत वयाची तिशी ओलांडून जाते आणि मग तुम्ही जर भरती आठ आठ वर्षाला घ्याल म्हणजे बघा आठ वर्षाला जर घेत असेल तर आठ गुणे सोळा फोर्टी प्लस झाला. म्हणजे तुम्ही काय त्याला आयुष्यामध्ये म्हणजे वीस म्हणजे तीस वर्षापर्यंत शिकवून संधी काय फक्त एकदा देणार का? या गोष्टीचा शासनाने विचार करणं जरुरी आहे, हे लक्षात घ्या. म्हणून परीक्षेनंतरची प्रक्रिया अतिशय जलद गतीने पार पाडावी. अगोदरच परीक्षा खूपच मोठ्या अंतराने होतात, बरेच अभियोग्यता धारक बिचारे वयाच्या अटीतून बाद होतात. एक दोन एक्झाममध्ये तर त्यांना एक म्हणजे काय अनुभव हा मुद्दा महत्त्वाचा असतो. तर लक्षात घ्या, जसा परीक्षेचा अनुभव आला, बऱ्यापैकी अभ्यास झाला की मग ते वयाच्या अटीतून बाद होतात. तर तसे अजिबात घडू नये हा महत्त्वाचा मुद्दा. थर्ड टेट परीक्षा अगोदर अभ्यासक्रम जाहीर करण्यात यावा आणि असा मूर्खासारखा टी सी एस किंवा बावट, लक्षात घ्या, टी सी एसचा बावटपणा किंवा I B P एसचा बावटपणा म्हणजे मुद्दा कसा, एका चॅप्टरवरचे सर्व वीस वीस प्रश्न, दहा दहा प्रश्न, पंधरा पंधरा प्रश्न, अरे जीवावर येतंय का तुमच्या पेपर काढायच्या? म्हणजे कसं काढता त्याची काठिण्य पातळी ठेवा. एवढे सारे पेपर तुम्ही घेताय तर ते पेपरचं मॅनेजमेंट ठेवा. बघा म्हणजे ॲड्रेसवरचे दहा प्रश्न, बैठक व्यवस्थेवरचे दहा प्रश्न, काय पॅटर्न आहे बघा. कारण कसं आहे की आपल्याला रिझनिंगमध्ये चॅप्टरच पन्नास साठ आहे, मग ते पन्नास साठ चॅप्टरमध्ये तुम्ही ऐंशी प्रश्न तुम्हाला जर काढायचे असतील तर मॅनेज करणं जरुरी आहे. दादा हे फक्त टेंडर आपल्याला भेटलंय म्हणून जीवावर आल्यासारखा मॅटर असतो यांचा. आणि तुम्ही शिक्षक भरत आहे, बँक क्लर्क किंवा मॅथमॅटिशियन तयार नाही करून राहिले, हे लक्षात घ्या. म्हणजे विद्यार्थ्यांना त्यांना फक्त गणित आणि बुद्धिमत्ता शिकवायचं नाही आहे, तर त्याच्यासोबत अर्थ, राज्य, इतिहास, भूगोल, विज्ञान, चालू घडामोडी, मराठी, इंग्रजी असं सगळेच विषय परिसर अभ्यासापासून सर्व शिकावे लागणार आहे. पण मग तुम्ही सांगा की मॅथमॅटिक्स, रिझनिंग असलं जेवढं वेटेज आहे तेवढे प्रॉपर प्रश्न त्या ठिकाणी परीक्षेमध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून थर्ड टेट परीक्षा अगोदर निश्चित सुटसुटीत अभ्यासक्रम, मायक्रो सिलेबस जाहीर झाला पाहिजे, हा महत्त्वाचा विषय. विद्यार्थ्यांना जाहिरातीनंतर अभ्यासासाठी कमीत कमी दोन महिन्याचा वेळ देण्यात यावा, मिनिमम दोन महिने तरी, कारण मागच्या वेळेस फक्त बावीस दिवसामध्ये टी I T झाली होती, पण तसं चालणार नाही, दोन महिन्याचा वेळ देण्यात यावा. इयत्ता पहिली ते बारावी पर्यंत एकच पेपर असू नये, कारण वयोगट काठिण्य पातळी वेगवेगळी असते, म्हणून एक ते आठ आणि नऊ ते बारा असे दोन वेगवेगळे पेपर घेण्यात यावे, हा महत्त्वाचा मुद्दा. आणि एक दुसरा म्हणजे दुय्यम मुद्दा, नऊ ते बारा साठी टी ए टी अनिवार्य ह्या नियमाची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी, कारण गुणवत्ता वाढेल, गुणवत्ता सुधारेल आणि गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना, अभियोग्यता धारकांना त्या ठिकाणी संधी मिळेल. यावेळी I B P S T C S मार्फत परीक्षा घेणार असल्याचे आपल्याला सोशल मीडियातून किंवा अधिकाऱ्याकडून माहिती मिळत आहे, पण परीक्षा परिषदेने स्वतः ऑफलाईन परीक्षा घ्यावी, कारण ऑफलाईन परीक्षेशिवाय जे परीक्षण होणं, नॉर्मलायझेशन, गुणामध्ये काय म्हणून सांगा, म्हणजे मागे पुढे होणं आणि पारदर्शकता आणि विश्वास, ट्रस्ट या गोष्टीमध्ये समस्या निर्माण होते. म्हणून परीक्षा ऑफलाईन घ्यावी. शक्य नसल्यास, परीक्षा परिषदेला शक्य नसल्यास एम पी एस सी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे म्हणजे परीक्षा देण्यात यावी. परीक्षेत टेंडर कुणाकडे तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे देण्यात यावं. संपूर्ण महाराष्ट्रात पेपर एकाच दिवशी एकाच वेळी म्हणजे एकदाच झाला पाहिजे. म्हणजे एका वेळी समजा आपण जर म्हटलं की अकरा ते दोन पेपर आहे, दोन तासाचा पेपर असेल तर आपण असं लक्षात घ्या बारा ते दोन अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकदाच झालं पाहिजे. त्याच्याशिवाय अचूक मूल्यमापन शक्यच नाही. कितीही नॉर्मलायझेशन म्हणा, काहीही म्हणा, तरी त्याच्यामध्ये समस्या राहूनच जाते. प्रत्येकाला वेगवेगळे प्रश्न येणार आहे, म्हणजे सगळ्याला असणारे प्रश्न जर सारखे असेल तरच करेक्ट आणि सारखं मूल्यमापन होईल, हे लक्षात घ्या. दर तीन महिन्यांनी जाहिरात देऊन हे म्हणजे मारुतीच्या शेपटीसारखी भरती लांबवण्यापेक्षा, सरपटत नेण्यापेक्षा पुरेसा वेळ द्या, एकदा जाहिरात प्रसिद्ध करा. संपूर्ण पदांची जाहिरात एकदाच प्रसिद्ध होणे हा मुद्दा गरजेचा आहे. यावेळी शक्य झाल्यास परीक्षेपूर्वी जाहिरात प्रसिद्ध, जसं आधी बोललो मी की रिक्त जागा निकालापर्यंत जेवढ्या असेल त्या सर्व जागांची जाहिरात परीक्षेपूर्वी प्रसिद्ध करण्यात यावी. आणि आता जर असं झालं नाही तर बरेच अभियोग्यता धारक माझ्याशी बोलत आहे, कॉन्टॅक्ट करत आहे, ते सांगत आहे की पुन्हा याचिका दाखल होईल. शिक्षण मंत्र्यांनी अभियोग्यता धारकांना जे आश्वासने दिलेली आहे, जे मीडियामधून हे मोठ्या मोठ्या गोष्टी करतात, तर त्या आश्वासनांची पूर्तता करावी, शब्दांना काहीतरी जागावं आणि वेळेत शिक्षक भरती पूर्ण करावी. त्यासाठी सर्व अभियोग्यताधारक, विद्यार्थी, शिक्षक संघटना सर्वांनी नेटाने प्रयत्न करावे, हीच मी आणि माझे अभियोग्यताधारक ह्यांच्यातर्फे नम्र विनंती आहे. मित्रांनो, थर्ड टेट निश्चितच होणार आहे. बघा, म्हणजे तुम्ही नोटिफिकेशन आल्यावर अभ्यास करतो असं म्हणत असाल तर पुन्हा ही संधी सुद्धा तुमच्या हातून गमावल्या जाईल आणि म्हणून ही संधी तुमच्या हातून गमावल्या जाऊ नये आणि सर्वांना सर्वोत्तम आणि दर्जेदार एज्युकेशन मिळावं ह्यासाठी आपण Guruji batch two point zero ही लॉन्च केलेली आहे आणि त्या बॅचमध्ये प्रवेश देणे सुरू आहे आणि प्रत्येकाला कोर्स घेता यावा ह्यासाठी ninety five percent plus off आपण त्या ठिकाणी ठेवलेला आहे. दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाचा रिझल्ट एक हजार सत्तावीस प्लस विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे आणि ह्या बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषयांचे नियमित live lecture plus record batch, सर्व विषयांच्या संपूर्ण notes, e books, P D F, मोफत टेस्ट सिरीज, मागील वर्षींचे झालेले सर्व सराव पेपर व्हिडिओ डाउनलोड करून ऑफलाईन बघता येईल. तीनशे पासष्ट दिवसांचा कालावधी, परीक्षा पुढे गेली तर कालावधी वाढवून मिळेल. मग वाट कशाची बघत आहात? लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, ॲप डाउनलोड करा, बॅच परचेस करा आणि यशाचे भागीदार व्हा आणि सगळ्या अभियोग्यता धारकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा ही नम्र विनंती. Thank you so much.